दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे गाव गणेश उत्सव साजरा करण्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे. येथील सर्वच गणेश मंडळ हे दरवर्षी जिवंत देखावे सादर करतात. यावर्षी सर्वच मंडळांनी पहिल्या दिवसापासून जिवंत देखावे सादर केले आहे. परंतु आदर्श व्यापारी सांस्कृतिक मित्र मंडळाने यावर्षी आरतीचा मान हा ग्रामपंचायतचे घंटागाडी कर्मचारी, साफसफाई कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, पत्रकार व सामाजिक कार्य करणाऱ्या सर्वसाधारण व्यक्तींना दिला आहे. असा आगळा वेगळा उपक्रम राबविल्याने त्यांचे सगळीकडून कौतुक होत आहे. लोकनेते, पुढारी, पक्षाचे नेते यांना सर्वच जण आरतीचा मान देतात. परंतु सफाई कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी जे लोक जनतेची निस्वार्थपणे सेवा करतात त्यांनाही आरतीचा मान मिळायला हवा. म्हणून पहिल्याच वर्षी स्थापन झालेल्या आदर्श व्यापारी सांस्कृतिक मंडळांनी आरतीचा मान सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांना देऊन व त्यांचा शाल टोपी देऊन आणि भेटवस्तू देऊन सत्कारही करण्यात आला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.